नमस्कार मी गौरी आपण पाहत आहात संध्या लाईव्ह आज मांजरे येथे तिसरी आंतरराष्ट्रीय साखर परिषद आणि प्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे तीन दिवसीय या कार्यक्रमात सर्व आंतरराष्ट्रीय संशोधक प्रतिनिधी आणि भारतातून मोठ्या प्रमाणावर शेतकरी वर्ग उपस्थित होता वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट हे आशिया खंडातील साखर संशोधनात अव्वल मानले जाते याचे अध्यक्ष खासदार शरद पवार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आज ही परिषद आयोजित करण्यात आली होती या परिषदेला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी तसेच वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे संचालक उपस्थित होते पाहुयात आमच्या प्रतिनिधींनी कार्यक्रम स्थळावरून घेतलेला हा आढावा आपण पाहताय संध्याकाळी मी आज आहे मांजरी या ठिकाणी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट या ठिकाणी आणि इथे आंतरराष्ट्रीय साखर परिषद व प्रदर्शन याचे आयोजन केलेले आहे तिसरी आंतरराष्ट्रीय कॉन्फरन्स आहे आणि या ठिकाणी आताच केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांच्या उपस्थितीत प्रदर्शनाची सुरुवात झालेली आहे तसेच ऑनरेबल श्री शरद पवार सर प्रेसिडेंट ऑफ व्हीएसआय अँड फॉर्मर युनियन ॲग्रिकल्चर मिनिस्टर ऑनरेबल श्री जयप्रकाश दांडेगावकरजी प्रेसिडेंट नॅशनल फेडरेशन ऑफ कोऑपरेटिव्ह शुगर फॅक्टरीज लिमिटेड न्यू दिल्ली श्री आर आर पाटील चेअरमन महाराष्ट्र राज्य संघ लिमिटेड मुंबई ऑल मेंबर ऑफ पार्लिमेंट लोकसभा ए राज्यसभा मेंबर ऑफ लेजिस्लेटिव्ह असेम्बली एड मेंबर्स ऑफ लेजिस्लेटिव्ह काउन्सिल ऑल रिस्पेक्टेबल डिग्नेटरीज एड गेस्ट who are expert in, uh, expert in uh, who have expert in sugar industries all these which are coming from abroad here for this conference all respectable dignities and dear friends It is a I feel privilege to be present among all of you who are renowned scientists, researchers and technical experts from the field of sugar As well as sugar, we have a lot of development in alcohol, and our agriculture is also developing. The staff and students of VSI, the farmers, and all the delegates who have assembled over here from India and abroad, it is to be a great thing for the field of sugarcane industry and sugarcane farm. संध्यालाइव्हतिनिधी रोहित दळवी मांजरी महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी संध्याला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा